शिवनेरी किल्ल्यावर आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपल्या ह्या शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. त्यांच्या मातोश्री जिजामाता यांच्या पोटी हे रत्न जन्माला आले. या ठिकाणी शिवरायांचा जन्म झाला. त्यापूर्वीपासून या ठिकाणी आपण जे मंदिर बघतोय बघा, इथं लिहिलेले आहे सर्वांनी, बस खाली श्री शिवाई मंदिर शिवनेरी. तर या ठिकाणी पूर्वीपासून शिवाई देवीचं मंदिर होतं आणि या देवीच्या आशीर्वादाने जिजामातेला हा पुत्र झाला. सर्वांना आनंदी आनंद झाला आणि मुलाचं नाव काय ठेवायचं, मग शिवाई देवीच्या नावावरूनच शिवाजी महाराजांचे नाव शिवाजी असे ठेवण्यात आले. आणि ह्या इतिहासामध्ये आपल्याला माहिती आहे की शिवरायांना शिवाई या देवीची ते नेहमी पूजा करायचे, या देवीचा त्यांना आशीर्वाद होता आणि त्याचबरोबर त्यांना भवानी देवीचा, भवानी मातेचा आशीर्वाद होता आणि या महाराष्ट्रामध्ये त्यांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केलेलं आहे. असं ह्या अतिशय ऐतिहासिक स्थळाला आपण भेट आहोत. तर शिवाई देवीच्या मंदिरामध्ये आपण जाऊन सर्वांनी दर्शन घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण पुढे मार्गक्रमण करणार आहोत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय! शिवाजी जय! शिवाजी! ओके.